नमस्कार मंडळी, प्रत्येक मुलीसाठी तिचा बाबा हा सुपर हिरो असतो आणि त्या बाबासाठी लेक ही सगळं काही असते. अभिनेता निर्माता स्वप्नील जोशीला सुद्धा आपल्या लेकीचं भारी कौतुक आहे. त्याने सोशल मीडियावर लेकीसाठी खास पोस्ट शेअर केली. फक्त स्वप्नीलच नाही तर संपूर्ण सिनेसृष्टीने स्वप्नीलच्या लेकीचं मायराचं कौतुक केलं आहे. याचं कारण म्हणजे स्वप्नीलच्या लेकीचं सुद्धा आता कलाविश्वात पदार्पण झालं आहे. अनेक कलाकार आणि त्यांची मुलं या मनोरंजन विश्वाचा भाग आहेत. अशातच स्वप्नील जोशीची लेकीने गोड गाण्यातून मनोरंजन विश्वात आपलं नाव कोरायला सुरुवात केली. अवधूत गुप्ते याने स्वरबद्ध केलेलं सांग आई या गाण्यात मायरा जोशीनं अभिनय केलाय. बाबांच्या पावलावर पाऊल ठेवत लेक देखील या इंडस्ट्रीचा भाग झाली आहे. स्वप्नील जोशीसाठी हा फादर्स डे विशेष ठरलाय. या गाण्यामुळे त्याला फादर्स डेचं रिटर्न गिफ्ट्स मिळाले. स्वप्नीलने सोशल मीडियावर लेकीसाठी एक खास पोस्ट शेअर केली. त्यात त्याने म्हटलं की आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे. मायराच्या आवडीची तिने केलेले हे छोटंसं काम आहे. हे तिचं सिनेसृष्टीतील पदार्पण नाही, पण तुम्ही सगळ्यांनी तिला जे प्रेम दिले त्याबद्दल सगळ्यांचंच आभार. त्यासाठी तुमचे आभार. आमच्या सगळ्यांसाठी हा क्षण खूप महत्त्वाचा आहे. तिने तिच्या बाबाला फादर्स डेचं दिलेलं हे खास गिफ्ट आहे. स्वप्नीलने बालकलाकार म्हणून सिने इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केल्यानंतर आता लेकीला या खास गाण्यातून मनोरंजन विश्वात पदार्पण केलं आहे. येणाऱ्या काळात या बाप लेकींची जोडी पाहायला मिळणार आहे असा प्रश्न चाहत्यांमध्ये पडतोय.